ठरलं तर मग ही मालिका एका वेगळ्याच वळणावर चालली. आत्तापर्यंत आपल्याला वाटत असतं की दामिनी ही महिपतची केस लढते, पण एक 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 जसं जसं पुढे सरकत चाललंय तसं एका झटक्यात सत्य समोर आले. दामिनी ही मुळातच महिपतला बर्बाद करण्यासाठी केस लढते आहे आणि आता तिने जो वीस दिवसाची मुदत मागून घेतली ती सुद्धा अर्जुनच्याच भल्याची आहे. आणि शेवटच्या दिवशी काय ठरणार, एकाच वेळेला दामिनी जेव्हा केसचा निकाल लागणार तेव्हा एकाच वेळेला तीन भयंकर उलगडे करणार आणि तोपर्यंत महिपतकडून सत्य काढ रविराजांच्या समोर सुद्धा प्रियाचं खरं रूप आणणार आहे. म्हणजे दामिनीने मुळातच विडा उचललेला आहे तो म्हणजे महिपतला बर्बाद करण्याचा, कारण महिपत आणि दामिनी हिची जुनी दुश्मनी आहे. महिपतने दामिनीला बर्बाद करण्यासाठी नकळतपणे भूतकाळात जे काही केलंय त्याचं उट्ट दामिनीने कसं काढलंय, त्यातच आता प्रिया तन्वी नसल्याचं सत्य रविराजांच्या समोर कसं आणलंय आणि रविराजांनी दामिनीला एका केसमध्ये मदत करत तिचं आयुष्य वाचवलेलं असतं आणि त्याचाच मोबदला म्हणून तिने रविराजांना हे सगळं कसं परत केलंय सगळं सगळं पाहू. इकडे दामिनीला दोन मोबाईलचं सत्य समजल्यावरती तिने आपल्या माणसाला पाठवण्याची ॲक्टिंग तर केलेली असते, पण त्यानंतर अर्जुनने ऑलरेडी आधीच रिपोर्ट काढून नेलेले असतात, हे सुद्धा तिला चांगलंच माहिती असतं. त्यानंतर मग ती आता इकडे सांगायला लागते साक्षीला, आता आपल्याकडे फक्त एकच उपाय आहे आणि ते म्हणजे तू कोर्टात कबूल करणं की तेरा तारखेच्या रात्री तू आश्रमात होतीस. आता हे खरं तर कोणीही सांगू शकतं की हे सगळं मूर्खपणाचं आहे, कारण जरी सिम सापडले असले तरी सुद्धा स्वतःहून साक्षीने कबूल करणं ही गोष्ट आता कोर्टामध्ये अगदी मूर्खपणाची असते की ती स्वतः त्या ठिकाणी अवेलेबल होती आणि हे सगळं करून आता पूर्णपणे साक्षी अडकणार असते. महिपत सांगायला लागतो हे कसं शक्य आहे? यावर ते साक्षी म्हणते मी हे सगळं कोर्टामध्ये मानणं म्हणजे मी खून केल्यासारखंच आहे ना. यावर दामिनी म्हणते नाही, मी बघते काय करायचं ते, तू फक्त कोर्टामध्ये एकच गोष्ट सिद्ध कर, तू कोर्टामध्ये हे सिद्ध कर की तू तिकडे म्हणजे तू मान्य कर की मी घाबरले होते, मी फसले होते किंवा मला असं वाटलं की मी अडकले जाईन म्हणून मी खोटं बोलले, पण मी त्यावेळेला आश्रमात होते, पण खून मी केलेला नाहीये, मी स्वतः पाहिलंय खून कुणी केलाय ते, आता तू असं म्हण. यावरती आता इकडे साक्षी म्हणते नाही नाही मला खूप भीती वाटते. यावर दामिनी म्हणते तुझ्याकडे कोणताही उपाय नाहीये, तू जर का स्वतः कबूल केलं नाहीस ना तर स्वतः कबूल न केल्यामुळे तुला आता कोर्टामध्ये जर अर्जुनने हे सिद्ध केलं तर तुला या सगळ्याचा भुगताना करायला लागेल आणि म्हणून म्हणून मला असं वाटतं की तू खरं खरं काय ते कोर्टाला सांग. आता इकडे साक्षी विचार करते नाही काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत प्रिया साक्षीला कॉल करते आणि साक्षी प्रियाला म्हणते दामिनीने मला माझा फोन नंबर फोन लोकेशन अर्जुनला ट्रेस झालेला आहे आणि म्हणून माझा दुसरा नंबर आश्रमात होता हे अर्जुनने शोधून काढल्यामुळे तिने मला सांगितले की तू मान्य कर, तू त्या दिवशी आश्रमात होतीस आणि तुला पण आता कोर्टात हीच साक्ष द्यायची आहे. कोर्टात तू सुद्धा हेच सांगायचं आहेस की मी त्या दिवशी आश्रमात होते, पण न पण म्हणजे मधुभाऊंनीच खून केलाय. यावरती प्रिया म्हणते तू काय बोलतेस, तुला कळतंय का? अगं मला तर आता शंभर टक्के विश्वास बसायला लागलाय की ती दामिनी तुलाच अडकवती आहे आणि तू या सगळ्यामध्ये अडकत चाललेली आहेस, तुला कळतच नाहीये की नक्की काय चाललंय. यावरती साक्षी म्हणते नाही, कारण आत्ता जर का पुरावे सापडलेलेच आहेत तर आपण काहीच करू शकत नाही ना, असं मला दामिनीनेच सांगितलेलं आहे. यावरती प्रिया म्हणते तू तर अडकतेच आहेस पण तू मला सुद्धा अडकवती आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच ती सांगायला लागते हे बघ तू काही विचार इतका करू नकोस, दामिनी दे जे सांगेल तेच तुला करायला पाहिजे. तुला उद्या कोर्टामध्ये साक्ष द्यायलाच लागणार आहे की तू तिकडे मला पाहिलं होतंस पण पण खून मधुभाऊनेच केलाय. यावरती प्रियाला काही हे पटत नसतं. प्रिया या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागते की नाही काहीतरी गडबड आहे, हिने कबूल केलं तर कसं होईल. तोपर्यंत अर्जुनच्या हातात पुरावे सापडलेले असतात. इकडे आता चैतन्य म्हणत असतो अर्जुन आपल्याला पुरावे तर सापडलेत पण या सगळ्यामध्ये आता करायचं काय पुढे. यावरती अर्जुन सांगायला लागतो हे बघ आश्रमामध्ये चार फोन ऍक्टिव्ह होते, सगळ्यात पहिला मधुभाऊंचा, त्यानंतर मग आता विलासचा, तर प्रियाचा म्हणजेच तन्वीचा आणि चौथा फोन जो आहे तो कुणाच्या नावावरती आहे हे शोधून काढायला मी रविराज किल्लेदार यांना सांगितलेलं आहे. मी आत्ताच फोन करून त्यांना बोललो आणि त्यानंतर मग थोड्या वेळात ते मला कळवतील की हा फोन कुणाचा आहे, कारण सिनियरची ओळख आहे ना, त्यामुळे सिनियर या सगळ्यामध्ये आपल्याला नक्कीच सांगू शकेल की हा फोन कोणाचा आहे. आणि त्यानंतर सिनियरचा पण मुळात विश्वास बसेल की या सगळ्यामध्ये आता तन्वी खोटं बोलते, इथूनच खरी सुरुवात होईल. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन लगेचच रविराजांना कॉल कर रविराजांना कॉल करून त्याने आता हे सांगितल्यावरती की तिकडे चौथा मोबाईल मोबाईल एक ऑन होता, तो कुणाचा आहे हे तू सांगू शकशील का? यावरती मग लगेचच आता इकडे ज्या वेळेला रविराजांचा मित्र सांगतो की हा चौथा नंबर साक्षी शिकरे यांच्या नावावर रजिस्टर्ड आहे आणि त्याच वेळेला रविराज हादरतात, म्हणजे साक्षी शिकरे तिकडे होती आणि आपली तन्वी खोटं बोलत आहे हे समजल्यावरती मग आता रविराज विचार करतात नाही काही झालं तरी सुद्धा मला मला काही झालं तरी या सगळ्यामध्ये आता काहीतरी चुकतंय किंवा काहीतरी बिघडतंय, या सगळ्या गोष्टी शोधून काढल्या पाहिजेत. ते प्रतिमाला सांगतात की मलाच कळत नाहीये तन्वी आपली खोटं बोलली होती का. यावरती प्रतिमा म्हणते मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे मला मुळातच तन्वीवरती कधीच विश्वास नव्हता, ती आत्ताच नाही तर याच्या आधी पण बऱ्याचदा खोटं बोललेली माझ्यासमोर आलेलं आहे, पण तिने ना उडवा उडवी करत किंवा तिने असं काहीही न करता सगळ्या गोष्टी फसवाफसवीच्याच केल्यात. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की तिला महिपतचा कॉल आला होता, पण त्यानंतर तिने काय सांगितलं की ती माही नावाची माझी मैत्रीण होती आणि माही नावाच्या मैत्रिणीचा कॉल आला होता, तुम्हाला आठवतंय? यावरती रविराज म्हणतात हो. त्यावरती रविराज म्हणतात नाही, पण आत्ता खरंच म्हणजे मला सुद्धा विश्वास ठेवावा असा वाटतोय की साक्षीनेच खून केला असेल, कारण तन्वी खोट्यावरती खोटं खोट्यावरती खोटं हे जे काही बोलत चालले ना त्यानंतर मला सुद्धा आता हा विश्वास पटत चाललाय असं रविराज म्हणायला लागतात. त्यावरती प्रतिमा म्हणते मला काय वाटतं की तुम्ही आता तन्वी आपली मुलगी आहे ही गोष्ट पूर्णपणे बाजूला ठेवा आणि त्यानंतर तशा दृष्टीने विचार कराल असं मला वाटतंय, एक वकील म्हणून विचार करा. रविराज म्हणतात हो प्रतिमा, मी याच्या आधी पण तेच करत आलो, पण पण मी ज्या वेळेला आता तन्वी आपल्याला हे सगळं सांगते तर हे कसं काय खरं असेल असं मला वाटलं. इकडे तोपर्यंत महिपत सांगायला लागतो त म्हणजे प्रियाला घेऊन तिकडे यायचं आहे ना, त्यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी हो, कारण कोर्टामध्ये तिची सुद्धा साक्ष आपल्याला बदलायला लागेल, आपल्याला काहीतरी जुगाड करायला पाहिजे की तिच्यावरती सगळं आळ येईल आणि मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं तिच्याबद्दल पण बोलायचं आहे, तुम्ही माझ्यापासून गोष्टी लपवताय हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग लगेचच महिपत आता फोन करतो तो म्हणजे प्रियाला, आणि कुठे आहेस तू, दामिनीला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे ती या सगळ्यामध्ये तुला कोर्टामध्ये काय बोलायचं हे सांगणार आहे. प्रिया म्हणते अहो ती साक्षी मूर्ख आहे, पण तुम्हाला तरी समजतंय ना, म्हणजे आत्ता आपण कोर्टामध्ये साक्ष बदलली तर आधीपासून खोटं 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 हे जे काही आपण बोलत आहोत ना ते सगळं खरं, म्हणजे आपलं कोर्टासमोर आपलं भांडं फुटेल, ती दामिनी आपल्याला अडकवायला बसले, ही गोष्ट जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक करताय असं ती म्हणायला लागते. पण त्यावरती तो म्हणतो तू वकील आहेस की दामिनी देशमुख वकील आहे? प्रिया म्हणते मी वकील नाही आहे, पण ती चुकीचं करते इतकं समजण्यात की मी हुशार नक्कीच आहे. बघा हा अण्णा सर, तुम्ही या सगळ्यात अडकताय. महिपत म्हणतो ए शानपणा करू नकोस, तुला जितकं सांगितलं तितकं कर, तू लवकरात लवकर तिकडे ये. आता महिपत आणि साक्षी दामिनीच्या प्रभावाखाली इतके असतात की त्यांना कळतच नसतं की दामिनी आपला फायदा करून घेते किंवा दामिनी आपल्याला अडकवते किंवा तिचा काहीतरी छुपा मोटिव्ह आहे, हे या दोघांना माहीत नसतं. पण हुशार प्रिया या दोघांपेक्षा नक्कीच हुशार निघते, तिला हे सगळं कळत असतं आणि ती या सगळ्यामध्ये आता यांना समजवत असते, पण कोणी समजवायला तयार नसतं. महिपतने सांगितल्याप्रमाणे प्रिया आता दामिनीकडे आलेली आहे. दामिनीकडे आल्यावरती मग आता इकडे महिपत सांगतोय बघ तुझी साक्ष बदलायची आहे. प्रिया म्हणते, अण्णा सर तुम्ही साक्ष बदलायला सांगताय खरे, पण तिथे मी खोटी ठरेन ना माझ्या कुटुंबाच्या समोर. आता किल्लेदारला काय वाटेल की मी खोटं बोलतीये आणि माझ्यावरती उरला सुरला विश्वास होता तो पण त्याचा निघून जाईल आणि मग मग काय करायचंय आपण, असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते. महिपत तिला सांगतो, हे बघ ए, तू तुझ्या विश्वासाचं सोड, तुझा विश्वासाशी देणं घेणं नाहीये मला काय, तू गुपचूपपणे हे सांगण्याचं टकूरच फोडून टाकीन, असं म्हणत तिच्या अंगावर तो धावून जातो. त्यावर ती मग आता लगेचच ती सांगते, अण्णा सर ठीक आहे, तुम्हाला जर का वाटते मी काय बोलावं तर सांगा काय बोलायचं. यावरती दामिनी म्हणते, ए तू जास्त शहाणपणा करू नकोस हा, तुला जितकं सांगितलंय तितकंच तू आता या सगळ्यामध्ये बोल. हे बघ कोर्टामध्ये काय सांगायचं की हो साक्षी तिकडे आली होती, पण साक्षी थोड्याच वेळात तिकडून निघून गेली होती आणि साक्षी तिकडे आल्यावरती मधुभाऊ चिडले आणि त्यांनी विलासवरती हल्ला केला. हे इतकं बोललंस ना की झालेलं आहे, असं म्हटल्यावर ती मग आता ती सांगते, हो पण कोर्टामध्ये अशी सारखी सारखी साक्ष फिरवणं हे कितपत योग्य आहे, मला नाही वाटत की हे सगळं योग्य आहे म्हणून. असं म्हटल्यावर ती आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, तुझं योग्य अयोग्य हे तुला कुणीही विचारलेलं नाहीये आणि म्हणूनच म्हणूनच तू आता तुझं तोंड बंद ठेवशील आणि जितकं कोर्टात सांगितलंय तितकं करशील. आता इकडे महिपत दामिनीच्या जाळ्यात अडकत चाललेला असतो. त्याला दामिनीवरती इतका विश्वास बसलेला असतो की ही कधीच काही खोटं करणार नाही किंवा ही आपल्याला अडकवणारच नाही या मतावर ठाम असल्यामुळे मग दामिनी जे सांगेल ते प्रियाला निमूटपणे कोर्टामध्ये कबुली द्यायला तो सांगतो. प्रिया विचार करते की हे सगळं कोर्टात बोलायच्या आधी जर का मी आधी घरी सांगितलं तर, असा ती विचार करते आणि जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता म्हणजे किल्लेदारचा तरी विश्वास जिंकता येईल. दामिनी महत्वाचं सांगते की मला अजून काहीतरी तुम्ही लपवताय ते सत्य सांगा. यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो म्हणजे काय? यावरती दामिनी सांगते, या सगळ्यावरून मला एक गोष्ट कळलेली आहे की ही मुलगी रविराज किल्लेदार यांची असूच शकत नाही, त्याच्याबद्दल काही प्रकाश झोत टाकाल का तुम्ही या सगळ्यावरती, असं म्हटल्यावरती मग मात्र आता महिपत सांगतो काय बोलताय तुम्ही. यावरती प्रिया सांगते आता कशाला लपवताय, इतकं सगळं झालंय तर ते पण सांगून टाका. यावरती मग तो ती म्हणते काय काय मला कळलंच पाहिजे. यावरती मग आता लगेचच प्रिया सांगायला लागते काही नाही, मुळातच या सगळ्यामध्ये मी काही तन्वी किल्लेदार वगैरे नाहीये, मला ह्यांनी पेरलंय फक्त ही सगळी माहिती काढून आणण्यासाठी. यावर महिपत म्हणतो हो, फक्त आम्ही हिला या त्या घरामध्ये टाकण्यासाठी हे सगळं केलंय, मुळातच तन्वी किल्लेदार कोणीतरी वेगळी आहे. आता इथे काय होतं तर इथे दामिनीला महिपत अर्ध सत्य सांगतो आणि त्यावर दामिनी म्हणते मग खरी कोण आहे तन्वी किल्लेदार. यावरती महिपत म्हणतो नाही नाही, खरी खरी तन्वी किल्लेदार कोण आहे हे काय आम्हाला माहित नाही आहे, पण ना हिला आम्ही खोटी बनवून पाठवलं. आता प्रियाला कळतं की महिपत तिला काही कळू देत नाहीये, म्हणजे आपण पण तितकंच बोललं पाहिजे आणि म्हणून आता प्रिया गप्प बसते. होत खरी तन्वी कोण आहे माहीत नाही. यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, हो पण तुम्ही कोर्ट तुम्ही एका आश्रमात ना, मग आश्रमातले काही पुरावेच घेऊन तू गेली असशील, म्हणजे तुमच्याच आश्रमात ती असेल ना. प्रिया म्हणते असेल पण आम्हाला नाही माहिती. आता दामिनीला अर्धी माहिती मिळालेली असते. दामिनी आता विचार करते हीच वेळ आहे कोर्टामध्ये तर यांचा पर्दाफाश करायचा, पण तिला रविराजांचे काही वर्षापूर्वीचे उपकार हे सुद्धा फेडायचे असतात आणि त्यामुळे ती विचार करते की मी रविराजांना या सगळ्या सत्याची माहिती देणार. त्यानंतर दामिनी रविराजांना कॉल करते. रविराजांना कॉल करून ती सांगायला लागते, रविराज सर म्हणजे तुम्हाला आठवत नसेल पण काही वर्षापूर्वी माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याला अडकवण्यासाठी म्हणजे माझ्या नवऱ्याचा खून मुळातच महिपत शिकरे यांनी केलेला होता आणि त्या केसच्या संदर्भात तुम्ही मला खूप मदत केली होती, पण तरीसुद्धा त्यानंतर माझ्यावरती खोटे नाटे आरोप करून गुंड पाठवून महिपत शिकरेंनी ही केस दाबून टाकली आणि त्यानंतर मी सुद्धा या केसच्या संदर्भात काहीच बोलले नाही. पण आज मी तुमचे उपकार फेडण्यासाठी फोन केलेला आहे. तुम्ही ज्या आता तन्वीला आपली मुलगी मुलगी म्हणून म्हणताय ना, ती तन्वी तुमची मुलगी नाही आहे आणि उद्या कोर्टात मी हे सिद्ध करणार आहे. मी तुम्हाला आधी फक्त सांगून ठेवते की कारण कारण कोर्टामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारे काही तिची बाजू घेऊ नका, फक्त ऐका. काही पुरावे आहेत जे तुमच्याकडे पाठवते आहे आज, ते पुरावे पाहिल्यावरती मग आता इकडे तुम्हाला विश्वास बसेल की माझ्यावरती विश्वास ठेवायचा किंवा नाही आणि काही ते त्यावेळेचे पेपर असं म्हणत तिने आता त्यावेळेचे तुम्ही मदत केल्याचे पेपर, मी हे सगळं का करते तर तुमचे उपकार फेडण्यासाठी आणि महिपतला धडा शिकवण्यासाठी, कारण माझ्या नवऱ्याला नवऱ्याच्या मृत्यूला जबाबदार हा फक्त महिपत शिकरे आहे आणि त्याला हरवण्यासाठीच मी ही केस घेतलेली आहे. रविराजांना खूप मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतात बाकी सगळं ठीक आहे पण माझी मुलगी ही तन्वी नाहीये, हे कसं काय? त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, स्वतः माझ्याकडे कबुली दिलेली आहे, मी उद्या कोर्टात ते सिद्ध करेनच, पण फक्त तुम्हाला मी सांगून ठेवते आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही फक्त हे सगळं कोर्टामध्ये गप्प बसण्याचं आहे, कारण कोर्टामध्ये तुम्ही उलटं सुलटं बोललात तर मला म्हणजे सिद्ध करणं शक्य नाहीये. तुम्हाला पुरावे पाठवते ते बघा, ते तुम्हाला पटले तर कोर्टामध्ये माझी साथ नक्कीच द्या. आता इकडे दामिनीने तिची खेळी खेळत महिपतला अडकवण्यासाठी एक एक करत बाजी मारत ती पुढे आलेली असते, कारण भूतकाळात महिपतच्याकडूनच तिच्या नवऱ्याचा खून झालेला असतो आणि त्याचाच बदला घेण्यासाठी तिने ही केस घेतलेली असते. आणि आपण सुरुवातीपासून पाहिलंय ती प्रत्येक वेळेला महिपतची मदत करण्याची ॲक्टिंगच फक्त करते. मग ते हरीश प्रकरण असू दे, हरीशचं मृत्यूचं प्रकरण असू दे किंवा आता प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे पत्रकार परिषद घेणं असू दे, प्रत्येक गोष्टीचा अर्जुनलाच फायदा होतोय. आणि त्याचप्रमाणे कोर्टामध्ये तीस दिवसाची मुदत घेणं असू दे, रविराज हे सगळं ऐक आणि रविराज आता प्रियाकडे येतात. प्रियाकडे आल्यावरती ते फाटकन प्रियाचं थोबाड फोडतात आणि तू कुणाचे कुणाचं हे घेऊन इकडे आली होतीस असं विचारायला लागतात. म्हणजे तू जे काही गाठोडं घेऊन आली होतीस ते कुणाचं? प्रिया म्हणते बाबा ते माझंच गाठोडं आहे. यावरती रविराज म्हणतात नाही, तू खोटं बोलती आहेस, काहीतरी सत्य माझ्यापासून लपवलं जात आहे. माझ्याकडे जे पुरावे आलेत ना त्यानुसार आता मला कोर्टातच उद्या समजेल काय आहे ते. प्रिया घाबरते आणि प्रिया दामिनीला कॉल करण्याचा प्रयत्न करते. या गडबडीमध्ये प्रिया आता आपल्या बास्केटमध्ये असलेलं ते आपल्याकडे असलेलं ते गाठोडं ते पळवण्याचा प्रयत्न करते आणि हाच मुळातच उद्देश असतो तो म्हणजे रविराजांचा, की तिने ते पुरावे दुसरीकडे काढावे आणि ते पुरावे काढल्यावरती बरोबर ते पुरावे मधुभाऊंच्या हातात नेऊन पोचतात आणि हे सगळं काम आता एकदम गुप्तपणे झालेलं असतं. फायनली कोर्टाच्या आधीच रविराजांच्या समोर सत्य आलेलं आहे आणि रविराजांना कोर्टामध्ये दामिनी आता कसं सिद्ध करणार आहे की प्रिया तन्वी नाही आहे किंवा महिपत शिकरे याची मुलगी साक्षी शिकरे हिनेच खून केलाय, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.